गोंदियाच्या सालेकसा तालुक्यातील धानोली बामणी या रस्त्याचं बांधकाम करण्यात यावं यासाठी परिसरातील गावकरी गेल्या चाळीस वर्षांपासून शासन आणि प्रशासनाकडे पाठपुरावा करत आहेत. प्रशासनाला वारंवार निवेदन देऊनही त्याची दखल न घेतल्यानं गावातील शिक्षित युवकांनी हा संघर्ष सोडविण्यासाठी अखेर आपल्या जीवाची बाजी लावत आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. आज उपोषणाचा चौथा दिवस आहे आणि जोपर्यंत या रस्त्यांच्या बांधकामाचं मंजुरीचं पत्र मिळत नाही तोपर्यंत हे उपोषण मागे घेणार नाही अशी भूमिका गावकऱ्यांनी घेतली आहे. धानोली ते बामणी हा चार किलोमीटरचा रस्ता प्रधानमंत्री ग्रामसडक अथवा मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून तयार करण्यात यावा यासाठी जिल्हाधिकारी, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि संबंधित विभागाला तेरा ऑगस्ट आणि अठ्ठावीस ऑगस्टला धानोली, बामणी, दरबडा, बोदलाबोडी, नानफा, गिरोला, घोन्सी, पिपरटोला, भजेपार येथील गावकऱ्यांनी दिले होते. तसेच या निवेदनाची दखल घेऊन रस्ता बांधकामाचं पत्र न दिल्यास आमरण उपोषणाला बसण्याचा इशारा गावकऱ्यांनी दिला होता. पण यानंतरही शासन आणि प्रशासनानं कुठलीच दखल घेतली नाही. गावकऱ्यांच्या समस्येकडे डोळेझाक करण्याचे धोरण अवलंबिले. त्यामुळे गावकऱ्यांच्या संमतीनं गावातील पाच युवकांनी आमरण उपोषण सुरू केलंय. या मार्गाकरता गेल्या अनेक वर्षांपासून गावकरी संघर्ष करत असून या मार्गावरील पुलाला रेल्वे विभागानं दोन वर्षांपूर्वी मंजुरी देऊनही अद्यापही जिल्ह्यातील बांधकाम विभागाला जाग न आल्यामुळे मोठ्या प्रमाणात या मार्गावरील विद्यार्थी, मजूर, छोटे व्यापारी, विक्रेते यांना नाहक त्रास पावसाळ्याच्या काळात सहन करावा लागतोय आणि पंचवीस किलोमीटरचा फेरा करून जिल्ह्याच्या किंवा तालुक्याच्या ठिकाणी जावं लागतंय आणि दोन महिने त्यांना हा संघर्ष नेहमीचाच झाला असल्यानं शेवटी या गावातील युवकांनी एकत्रित येऊन या समस्या सोडविण्यासाठी उपोषणाचं हत्यार अवलंबलंय आणि आज उपोषणाचा चौथा दिवस आहे आणि या युवकांची प्रकृती आता दिवसेंदिवस खालावत असून आता तरी प्रशासन जागे होऊन या गावाच्या चाळीस वर्षांपासूनच्या संघर्ष थांबेल का अशी अपेक्षा आता या धानोलीवासी करत आहेत.
मी आदर्श महाविद्यालयात शिकते आमगावमध्ये. आपण पावसाळ्यामध्ये बामणी रस्त्यानं जात असताना खूप स कष्ट झेलायला लागते, कार कारण त्या रस्त्यावर खूप मोठे मोठे गड्डे असल्यामुळे सा कधी सायकल खप खपून होऊन जाते आणि सायकल पंचर खूप होते. त्यामुळे आपल्याला जाण्याकरिता पंचवीस किलोमीटर रस्ता वापरायला लागते. यामुळे आप आपला शैक्षणिक नुकसान होते आणि आपला अभ्यासाचा पण नुकसान होते. यामुळे शासनाशी आपल्याला अशी विनंती आहे की हा रस्ता लवकरात लवकर बनवून द्यावा.
माझं असं म्हणणं आहे की आपण काही वर्षापासून म्हटलं नाही तरी चाळीस ते पन्नास वर्षापासून काही मागणी होती आमची गावकऱ्यांची सर्वांची की आम्हाला बामणी ते धानोली रस्ता पाहिजे, पण काही ते मागणी आमची पूर्ण झालेली नाही आहे. कारण की मधात तरी रेल्वेची म्हणजे एन ओ सी मिळाली नव्हती किंवा रेल्वेवाल्यांनी ती रस्ता रोखला होता की आम्ही इथून बनवू देत नाही. पण आता दोन हजार बावीसमध्ये ती आम्हाला एन ओ सी मिळाली आहे, तरीसुद्धा आमचे का त्या मागणी म्हणजे रोडाच्या मागणी म्हणजे पूर्ण झालेली नाही आहे. तर आमचे जे गावकरी युवा मंडळी आहेत त्यांनी आता उपोषणाचा हा एक मार्ग अपनावला आहे. तर त्याच्यामध्ये जसं आमची शाळेकरी विद्यार्थी आहेत त्यांना उच्च शिक्षणाकरता जसं आमगावला किंवा बाहेरगावी जावं लागते, त्याच्यामध्ये त्यांची त्यांना पंचवीस ते तीस किलोमीटर फेऱ्याने जावं लागते. एखादा जसा आजारी पडला त्याला हॉस्पिटलमध्ये न्यायचं आहे किंवा दवाखान्यामध्येच न्यायसाठी महिला एखादी गरोदर महिला किंवा कोणताही आजारी माणूस, तर त्याला जसा हॉस्पिटलमध्ये नेण्याकरता पंचवीस ते तीस किलोमीटर नेताना तर तो रस्त्यातच कधी कधी मृत्यू पावतो. तर ही आमची शासन प्रशासनाला मागणी आहे की हे रस्ता त्वरित त्यांनी करून द्यावे, नाहीतर आम्ही समोरचे अजून आंदोलन म्हणा किंवा बहिष्कार करू अशी आमची गावकऱ्यांची इच्छा आहे.
सर, आपली हे मागणी आहे की धानोली ते बामणी चार किलोमीटर जे रोड आहे ते आपल्याला अत्यंत आवश्यक आहे, कारण विद्यार्थी वर्गांनी सगळे जे आपले किसान वर्ग आहेत आणि व्यापारी लोक आहेत यांना जाण्याकरिता पुष्कळ लांबीचा आपल्याला सामना करावा लागते आणि कमीत कमी आपल्याला पावसाळ्यामध्ये इथं जाण्याकरिता खूप लांब रस्त्याचा वापर करावा लागतो आणि याकरिता आम्ही इथं आमरण उपवासाला बसलो आहो. पाच नऊ दोन हजार चोवीसपासून आम्ही सुरुवात केली आहे आणि जेव्हापर्यंत आमच्या मागणी पूर्ण नाही होतील तेव्हापर्यंत आम्ही इथं बसले राहू.
रोडासाठी आम्ही जिथं बसलेले आहोत उपोषणासाठी, आज हा रोड मी साठ वर्षापासून रडकलेला रोड आहे आणि ह्या रोडाची गरज ह्या गावालाच नाही तर ह्या बाजूच्या पंचवीस गावाला लागणारी गरज हा रोड आहे. आणि ह्या रोडासाठी भरपूर असे कागदाचे घोडे ह्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आणि या क्षेत्राच्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून शासनाला पूर्तता करण्यात आलेली आहे. काही दिवसापूर्वी रेल्वेच्या काही कारणामुळे हा रोड थांबलेला होता आणि आता त्या रेल्वेकडून सुद्धा आम्हाला परमिशन प्राप्त झालेली आहे. तरी पण इथं शासन प्रशासन याच्यामध्ये दुर्लक्ष देऊन या कार्यामध्ये टाळाटाळी करत आहे. आणि आम्ही जो आज आम्हाला ही परिस्थिती निर्माण झाली की हा का होत नाही, त्याच्यासाठी म्हणून एक आम्ही हा आमरण उपोषणाचा रस्ता धरलेला आहे. आणि जेव्हापर्यंत हा आमचा चार किलोमीटरचा रस्ता पूर्ण होणार नाही तेव्हापर्यंत आम्ही हे ग्राम धानोली व ह्या क्षेत्रातील अजून दहा असे ग्रामवासी आमच्यासोबत आहेत ते थांबणार नाही आहो. कारण हा रोड रस्ता म्हणजे सगळ्यात पहिला मुद्दा शिक्षणाचा महत्त्व मुद्दा आहे, किसानांसाठी आहे, रोजगारासाठी आहे. आणि ह्या रोडाला समोर जो रस्ता जुडत आहे तो मोठा महामार्ग आहे आणि जर त्या महामार्गाला हा रस्ता जर जुडला तर ह्या क्षेत्राचा प्रत्येक माणसाचा एक मोठा विकास होणार आहे. ह्या दृष्टिकोनातून आम्ही ह्या पाच लोकांनी हा एक संघर्ष घेऊन आज या उपोषणाला बसले आहोत.
मी झेड पी हायस्कूलमध्ये शिकतो. मला सायकलनं जाण्यासाठी रस्ता बरी नाही आहे. अनेक विद्यार्थी पंचवीस किलोमीटर फेऱ्यानं जात आहेत, त्यामुळे आमचा नुकसान होतं. आम्हाला रूम करून राहावं लागतं. रस्ता बरी नसल्यामुळे खूप त्रास होतो आणि आता आम्हाला रूम करून राहावं लागते. त्यामुळे आपल्याला हा रस्ता करून नवीन रस्ता मंजूर करावी, हे आमची विनंती.
रस्ता बनलेला नाही आहे. त्याकरिता आम्ही जेव्हा चार किलोमीटरचा रस्ता असून पंचवीस किलोमीटरचा फेरा आम्हाला घेऊन जावं लागतं, तर हे खूप दुर्गम्य व्यवस्था आहे की आपल्या गावची रस्ता बनलेली नाही. एवढे आम्ही तीन चार दिवस झाले, तीन दिवस झाले की आम्ही सतत उपोषणाला बसलेले आहे आणि गावातील सर्वांची समस्या घेऊन आम्ही इथं बसलेलो आहोत. तरीसुद्धा शासनाने एक प्रतिकृती आम्ही देऊनसुद्धा इथं आलेले नाही आहेत. आतापर्यंत फक्त जेई येऊन गेले आहेत, परीक्षण केलं आहे, त्यानंतर आपल्याला काही कळवलेलं नाही.
मी बाराव्या वर्गाचा विद्यार्थी आहे. मी आमगावला शिकत असताना मला रस्त्याच्या मला आमगाव जाण्याकरिता खूप प्रॉब्लेम होत आहेत. आमगाव जाताना आपल्याला धानोली बामणी रस्ता खूपच अत्यंत ग गरजेचे आहे, कारण आपल्याला धा आमगाव जाताना पंचवीस किलोमीटर फेऱ्या फेऱ्यानं जावं पडते. त्याकरिता धानोली बामणी रस्त्याची मंजुरी करणे आवश्यक आहे.
प्रतिनिधी Radhakisan Chute, N T V news Marathi, Gondia.